ते आपण महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार व लोक कुंभोज गावातील सर्व पक्षीयांच्या वतीने व कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने आपण माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना एक श्रद्धांजली वाहूया. व एक महाराष्ट्र राज्याचं एक नेतृत्व, हे लोकप्रिय नेतृत्व, रोखठोक बोलणारे, त्यांची जनमानसात अशा प्रतिमा होती, ते लोकप्रिय नेतृत्व अजितदादा यांचं निधन झाल्यामुळं आपल्या महाराष्ट्र राज्याची अपरिमित नुकसान झालेलं आहे. तरी आपण त्यांच्याबद्दल सर्व कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं व सर्व पक्षीयांच्या वतीनं आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
दोन दोन मिनिटं दोन मिनिटं या.
आणि आपण सगळ्यांनी मिळून दोन मिनिटं श्रद्धांजली व्हायचं आहे. सर्वांनी पायातलं काढून दोन मिनिटं श्रद्धांजली वाहूया.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना सकाळीच आज विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. एक चांगले व्यक्तिमत्व, पक्षाचा होल्ड असणारं व्यक्तिमत्व. सकाळी सहा वाजता त्यांचं कामकाज चालू आहे आणि एक पुरोगामी विचाराचा एक भाजपला एक पर्याय म्हणून अजितदादाकडे आपण बघितलं. असं काही होईल असं आपल्या स्वप्नात बी नव्हतं की चांगला व्यक्ती आपल्यातून असं निघून जाईल. पण देवानं लिहून ठेवलंय, ते नियतीसमोर काही चालत नाही. पण महाराष्ट्रामध्ये असं व्यक्तिमत्व परत कधी नाही येत. आणि अशा व्यक्तींना.
ठीक आहे.